Hi guys, welcome back to my vlog. मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते Lovefortwo चॅनलमध्ये. आणि आजचा व्लॉग मी ऑफिसमधनं स्टार्ट करते, कारण मला माहिती मला घरी गेल्यावर टाईम नाही भेटणार आहे. कारण आज संध्याकाळी आम्ही चाललो आहे तुळजापूरला, आम्ही दोघंच चाललेलो आहे. आणि लग्नाच्या नंतर आम्हाला नाही जमलं तुळजापूरला जायला, त्यामुळे आमचं ते पेंडिंग राहिलं होतं. सो आता आम्ही वेळ काढून चाललेलो आहोत. आणि संध्याकाळी आमची साडेदहाची गाडी आहे. आणि ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा, मी पुढे तुम्हाला दाखवतेच कसं कसं ते. कारण आता इथून मला घरी जायचं आहे, स्वयंपाक करायचा आहे, जेवायचं आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला लगेचच निघायचं आहे. पुढचा ब्लॉग मी डायरेक्ट तिथनंच स्टार्ट करते, सो स्टे ट्यून.
आत्ता वाजलेले आहेत दहा आणि आम्ही बरोबर जिथं आमची गाडी येणार आहे तिथं थांबलो आहे गाडीची वाट बघत. आणि आता एक दहा मिनटामध्ये गाडी येईल, त्यामुळे गाडीमध्ये बसू. आणि गाडीमध्ये बसल्यानंतर पहिले तर मी बिग बॉस लावणार आहे, कारण आज आहे शनिवार, विकेंडचा वार. आणि मला बघायचं आहे फरहानाला जेव्हा सलमान खान जे बोलतो, जे तिच्या चेहऱ्यावरचे असे रंग उडतात ना, ते मी कधी बघेल असं झालं. आणि कधी आता साडे दहा वाजता ते असं झालं मला. सो तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, स्टे ट्यून. चलो, लग्न झाल्यावर बायकोला टाईम देतात आणि माझा नवरा काय करतो, सगळा टाईम तो त्याच्या फोनला देत असतो. बघायचं ते पण कसे. फायनली आमची गाडी आलेली आहे, दाखवते मी इथे. ये चलो गाईस, आता आम्ही आलोय बसमध्ये आणि आता आम्ही आहे सध्या कॅम्पमध्ये. आणि आता इकडे विजयने लावले बिग बॉस. हे बघा कुठे गेले रे बिग बॉस.
तो इसी खुशी में हेलो, नमस्ते, अस्सलाम, सत श्री अकाल, केम छो, कसका केरो हाल है के मनाचो।
तर बिग बॉस बघणार आणि त्याच्यानंतर आम्ही झोपणार आहे. आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा, स्टे ट्यून. आपण भेटूया उद्या सकाळी. बाय.
सकाळी सहा वाजता आम्ही पोहोचलो तुळजापूरमध्ये आणि सकाळचा व्ह्यू असा होता तुळजापूरचा. खूप शांतता होती आणि थंडी खूप होती. आम्ही ऑटो करून रूमवर गेलो होतो आणि रूमपासून फक्त एक किलोमीटरवर.
गाईज, आता आम्ही आलो रूममध्ये आणि आमची बस थोडी लवकर आली आहे, म्हणजे पावणे सातला येणार होती, ती सहालाच पोचलेली आहे. त्यामुळे चला आता पटकन उरकूया, आंघोळ वगैरे करूया आणि पटकन रेडी होऊन दर्शनाला जाऊया आणि दर्शन लवकर करून घेऊया. चलो स्टे ट्यून. आता आम्ही रेडी झालो आहे आणि आम्ही आता चाललो आहे दर्शनाला. तर चला तर मग थोडंसं, जास्त नाही, बस झालं बस झालं बस बस.
आणि असं काही असेल ना, मला प्रेमची नेहमीच मदत होते की मी खूप लकी आहे की ये मुझे पती परमेश्वर मिल गए.
मी जिथे रूम घेतली होती तिथनं फक्त पाच मिनिटावर देवीचं मंदिर आहे आणि आता तरी एवढी गर्दी नाहीये. बघूया आता मंदिरात गेल्यावर गर्दी आपल्याला भेटते का ते.
आणि सकाळी सकाळी खूप छान वाटतंय. आजची सकाळ तुळजापूरमध्ये झाली आहे आणि थोडीफार गर्दी आहे.
आमचं देवीचं छान दर्शन झालं आणि नंतर आम्ही गाभाऱ्यातच एक थोडा वेळ बसलो होतो. गर्दी होती पण छान वाटत होतं. नंतर दर्शन झाल्यावर पेटपूजा करायला गेलो आणि नंतर आम्ही निघ
पक्का लाल बघ, पक्का दिसतोय मी.
चिरके बघ तू कसं दिसतोस, बघ कसं दिसतोस, पुजारी दिसतोस तू, इथंच राहा.
मला पण घ्यायची.
तू नीट कर, तू नीट कर.
व्हेरिएशन देतो मी. मला मला पण जमतोय.
पण कॅमेरा इकडे.